वकिलांनी तीन अर्ज वेगवेगळे दिलेले आहेत, त्यांना काही कागदांच्या नकला पाहिजे आहेत. त्याच्यावर माझं म्हणणं दाखल करण्यासाठी आम्ही वेळ मागितलेला आहे आणि कोर्टाने आम्हाला तो वेळ दिलेला आहे. पुढील तारीख सव्वीस तीन दिलेली आहे. सर, चार्जशीट फ्रेम झालं.
एकशे चौसष्टचे जबाब, आरोपींचे कलम अठरा मकोकानुसार नोंदवलेले जबाब, जे काही व्हिडिओ त्यांचं म्हणणं आहे की व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओच्या सुद्धा प्रती आम्हाला दिलेल्या नाही.
ते आरोपींना मिळणं गरजेचं आहे, ते अजून मिळालेलं नाही आणि त्याची आम्ही मागणी केलेली आहे, ते पुढच्या तारखेपर्यंत मिळून जाईल. नाही, ते सगळे दा कागदपत्रांवरती स्पेसिफिक अर्ज दिला आहे, पुढच्या तारखेला आपल्याला समजून जाईल.
पण हे दोषारोप अर्धवट आहे असं म्हणता येईल?
अर्धवट नाही, काही कागदपत्र नाही नाही काही कागदपत्र कोर्टाच्या मूळ फाईलमध्ये आहेत, ते आरोपींना उपलब्ध झालेले नाहीत.
तुम्हाला अर्धवट भेटलं, ते सोबत देणं गरजेचं होतं.
नाही, ते काही वन्स म्हणजे जबाब असतात की जे कॉन्फिडेन्शियल असतात, ते मेहरबान कोर्टासमोरच ओपन होतात.
पण हे रुटीन प्रॅक्टिस आहे.
रुटीन.
पण दोषारोपामध्ये काय त्यांनी दिलेलं नाही, तुम्हाला काय अपेक्षा?
एकशे चौसष्टचे जबाब, आरोपींचे कलम अठरा मकोकानुसार नोंदवलेले जबाब, जे काही व्हिडिओ त्यांचं म्हणणं आहे की व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओच्या सुद्धा प्रती आम्हाला दिलेल्या नाही. आम्हाला मिळणं अपेक्षित होतं, पण त्यांनी सव्वीसला देऊ असं कोर्टामध्ये स्टेटमेंट केलं. असे त्यांनी शे देण्यासाठी वेळ मागितला.
तर त्याचं काय कारण आहे?
आता त्यांना वेळ मागण्याचा अधिकार नाही, पण त्यांनी मागितलाय आणि त्यांना कोर्टाने वेळ दिलाय.
हा, पण दोष
कागदपत्र तर आम्हाला आजच मिळायला पाहिजे.
अच्छा,
आम्हाला जामिनाचे अर्ज वगैरे, डिस्चार्जचे अर्ज वगैरे दाखल करता येणार नाही आणि सरकार पक्षाला सुद्धा ही केस पुढे चालवता येणार नाही.
पण असं का होतं की चार्जशीट येऊन आता मला वाटतं की बरेच दिवस झाले तरी सुद्धा ते आणखी.
ते त्यांनाच माहित आता आम्हाला काय, त्यांनी का दिलं नाही त्याचं कारण त्यांनाच माहित.
अच्छा, आता सव्वीस तारखेच्या आधी मिळणार आहेत?
नाही नाही सव्वीस तारखेच्या नंतरच मिळतील, कदाचित सव्वीसला मिळतील किंवा नंतर मिळतील. जनरली तपासी अधिकारी ज्यावेळी चार्जशीट दाखल करतात ते जे कागदपत्र चार्जशीट दोषारोप पत्रामध्ये दिलेले आहेत तो प्रत्येक कागद आम्हाला देणं आवश्यक आहे, पण त्यांनी तसं दिलेलं नाही.
इधर आओ. का दिलं ना सर?
ते त्यांनाच माहित आता आम्हाला काय माहित.
तर सव्वीसला नुसतं चार्जशीटच देणार का बाकीचे जे राहिलेले?
बाकी बाकीचे जे डॉक्युमेंट जे मागणी केलेली आहे ते देणं बंधनकारक आहे, ते देणार.